आगामी वर्षात लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक होत असताना राज्यसभेचे 6 तर विधान परिषदेचे तब्बल 21 आमदार निवृत्त होणार आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यसभा आणि विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाकडे पुरेसं संख्याबळ नसल्यानं उमेदवार निवडून आणण्याकरिता कसरत करावी लागणार आहे. पाहूया हा रिपोर्ट.
राज्यसभा विधान परिषद निवडणुकींचेही वेध. 6 खासदार 21 आमदार निवृत्त होणार. संख्याबळाअभावी पवार ठाकरे गटाची होणार कसरत. 2024 हे वर्ष निवडणुकांचं असणार आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे सगळ्यांनाच वेध लागले, त्यामुळे राज्यात विधानसभा निवडणूक आहे. मात्र या निवडणुकीपूर्वी राज्यसभेच्या 6 तर विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होईल. विधानसभेतील सध्याचं संख्याबळ हे लक्षात घेता भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीतील अजित पवार गटाचं प्राबल्य आहे. त्यामुळे शरद पवार आणि ठाकरे गटाला राज्यसभा तसंच विधान परिषदेत उमेदवार निवडून आणण्यासाठी मतांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. विधानसभेतून निवडून द्यायच्या विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होईल. प्रत्येक उमेदवाराला निवडून येण्यासाठी पहिल्या पसंतीच्या 25 मतांची आवश्यकता असेल. भाजपचे 4 उमेदवार पहिल्या पसंतीच्या मतांच्या आधारे निवडून येऊ शकतात. शिंदे गट 2 उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नात असेल. अजित पवार गटाकडे 15 अतिरिक्त मतं असल्यानं दुसऱ्या उमेदवारासाठी प्रयत्नशील असेल. काँग्रेसचा एक उमेदवार सहज निवडून येऊ शकतो. काँग्रेसकडील अतिरिक्त मतं ही पवार आणि ठाकरे गटाच्या मतांच्या आधारे 2 उमेदवारांसाठी प्रयत्न केले जातील. काँग्रेसच्या अतिरिक्त मतांवरच पवार आणि ठाकरे गटाचं भवितव्य अवलंबून आहे.
बातम्या काही येवोत, पण शेवटी शिवसेना, पवार गट आणि काँग्रेस आम्ही सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून मजबूत आहोत. येणाऱ्या काळामध्ये निवडणुका जेव्हा होतील तेव्हा आपल्याला कळेल की कोण सामर्थ्यवान आहे.
कसरत करावं नाही लागणार, निवडून येणारच नाही ना. बेस काय त्यांच्याकडे, कसं येतील निवडून? जे संख्याबळ पाहिजे राज्यसभेसाठी ते नाहीच आहे त्यांच्याकडे. ज्यांच्याकडे संख्याबळ नाही त्याचा खासदार हे होऊ शकत नाही.
राज्यसभा निवडणुकीतही विरोधी पक्षांची दमछाक होणार आहे. राज्यसभेच्या 6 जागांसाठी फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये निवडणुका होणार आहेत. प्रत्येक उमेदवाराला पहिल्या पसंतीच्या 42 मतांची आवश्यकता असेल. भाजप, शिंदे गट, काँग्रेस यांचे उमेदवार सहज निवडून येऊ शकतात. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट यांचे उमेदवार निवडून येण्यासाठी जुळवाजुळव करावी लागणार आहे. त्यामुळे निवृत्त होणाऱ्या अनिल देसाई, वंदना चव्हाण यांच्यापुढे पुन्हा निवडून येण्याचं आव्हान असेल.
नाही, आमची संख्या कमी आहे. आमची संख्या कमी असल्यानेच काही जण राज्यसभा मिळवण्यासाठी माझ्यावर टीका करत असतात. त्यांचा उद्देश एवढाच आहे की त्यांना राज्यसभा मिळावी.
राज्यसभेच्या निवृत्त होणाऱ्या 6 सदस्यांची 2 एप्रिलला मुदत संपणार आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे, व्ही मुरलीधरन, प्रकाश जावडेकर, कुमार केतकर, अनिल देसाई, वंदना चव्हाण हे निवृत्त होणार आहेत. विधान परिषदेचे 21 सदस्य निवृत्त होणार असून सर्व आमदार हे जून जुलैमध्ये निवृत्त होणार आहेत. राज्यामध्ये राजकीय संघर्ष वाढलाय. शिवसेना, राष्ट्रवादी या दोन पक्षामध्ये मोठी फूट पडली आहे. त्यामुळे राज्यसभा आणि विधान परिषदेची निवडणूक यामध्ये यश मिळवण्यासाठी ठाकरे आणि पवारांना खास रणनीती आखावी लागणार आहे, तरच त्यांना अपेक्षित संख्याबळ गाठता येईल. Bureau report, Saam TV news.